अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बदलापूर प्रकरणातील त्या दोन चिमुकल्या मुलींना न्याय मिळवण्यासाठी तसेच या प्रकरणात आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला असून या लिंगपिसाट नराधमास त्वरित फास्ट ट्रॅक कोर्टात हजर करून फाशी द्यावी या मागणीसाठी कोपरगाव शहरातून दिनांक 21 ऑगस्ट रोजी कोपरगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवासेना विधानसभा मतदारसंघ आणि उत्तर नगर महिला आघाडीच्या वतीने कोपरगाव शहरातून मोर्चा काढत तहसील कार्यालयावर निवेदन देऊन तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवसैनिकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये, ठाणे या जिल्ह्यात बदलापूरमध्ये 3.5-4 वर्षाच्या चिमुकलीवर जो अत्याचार झाला, नराधमाने तिच्यावर बलात्कार केला. योगायोगाने त्या आरोपीचं नाव सुद्धा शिंदेच आहे. मला तर वाटतं या सरकारचा तो जावई असेल किंवा नातेवाईक असेल, त्याच्यामुळेच गुन्हा दाखल करायला सुद्धा इतके दिवस टाळाटाळ केली. 12 तास बसून सुद्धा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला नाही. आणि काल ते सांगतात मुख्यमंत्री का मी त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, तरी पण आंदोलन मागे घेतलं नाही. मला याच्यात काहीतरी राजकीय स्वार्थ दिसतो. अरे राजकीय स्वार्थ काय दिसतो? आमची प्रमुख मागणी आहे आरोपीला फाशी द्या. फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आंदोलन बंद होणार नाही. महाराष्ट्रभरामध्ये हे आंदोलन अतिशय अगदी तीव्र होत राहील. जर तुम्ही एका रात्रीमध्ये नोटाबंदी करू शकता, एका रात्रीमध्ये तुम्ही लॉकडाऊन लावू शकता, तर एका रात्रीमध्ये आरोपीला फाशी का बरं देऊ शकत नाही? जर सिद्ध झालेला आहे, आरोपीवरचा आरोप सिद्ध झालेला आहे आणि तरी पण तुम्ही आता SIT लावताय, आता त्याची चौकशी लावताय, याच्यात वेळ काढूपणा हे सरकार करत आहे. या सरकारचा तीव्र शब्दात त्या ठिकाणी मी निषेध करते. आणि जी शाळा आहे त्या शाळेला नावच मी तर म्हणाल चुकीचं दिलेलं आहे. आदर्श आदर्श विद्या मंदिर त्या शाळेचं नाव आहे, तर त्याच्यातून काय आदर्श घेणार आहे? तिथं तुम्ही नोकरीवर ठेवताना त्याची आरोपीची चौकशी केली नाही, त्याच्या अगोदरच गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. मी तर म्हणाल त्या शाळा प्रशासनावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि या आरोपीला फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतले जाणार नाही. यात कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही, सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत. प्रत्येक एक 3.5-4 वर्षाची मुलगी म्हणजे विचार करा, या सरकारला अजिबात पाजर फुटत नाही. यांना स्वतःला मुली नाही का? या मुख्यमंत्र्याला मुलगी नाहीये का? याच्या स्वतःच्या मुलीला यांनी डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. स्वतःची मुलगी डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी न्याय झाला पाहिजे. स्वतःची मुलगी असती तर एका मिनिटात त्यांनी कारवाई केली असती. यांच्या बायकांना पण काही वाटत नाही का? मी तर म्हणते यांच्या बायकांना, मुलींना जर खरोखर आपण स्त्री असल्याचा काहीतरी थोडाफार जरी काही अभिमान वाटत असेल तर यांनी घरातल्यांनी सुद्धा यांचा निषेध करायला पाहिजे आणि यांचा थोबा फोडायला पाहिजे. मी तर म्हणाल किती दिवस मेणबत्त्या पेटवायच्या? तो आरोपी आमच्या ताब्यात द्या, आम्ही आरोपीला पेटवू. इथून पुढे मेणबत्त्या पेटवल्या जाणार नाही. आरोपीला भर चौकात पेटवून देऊ, फक्त त्याला आमच्या ताब्यात द्या, अशी सर्वांच्या वतीने मागणी करते. आणि या मिंदे सरकारचा मी तर म्हणते यांच्याकडून कायदा सुव्यवस्थेची काय आपण हे ठेवणार? ते स्वतःच त्यांचं बेकायदेशीर सरकार आहे, त्याच्यामुळे आपण काय अपेक्षाच ठेवू शकत नाही का यांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राखतील. स्वतःच बेकायदेशीर असल्यामुळे यांच्याकडून आपण कायद्याचा कुठलाही आपण अपेक्षा करू शकत नाही. यांच्याकडून जर आरोपीला फाशी होणार नसेल तर यांनी खुर्च्या खाली करायला पाहिजे. आरोपीला फाशी द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. या सरकारचा तीव्र शब्दात या ठिकाणी मी निषेध व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगदी 3.5 ते 4 वर्षाच्या मुलीवर अतिशय अमानुषपणे अत्याचार झाले आणि ही घटना आजच घडते असं नाही, ह्या घटना अशा वारंवार होत आहे. पण आजपर्यंत या सरकारने असे कडक कायदे केलेले नाहीत. फक्त प्रत्येक वेळा बाईट देत म्हणतात की आरोपीला शिक्षा होणार आहे, आरोपीवर कारवाई करणार आहे. प्रत्यक्षात आतापर्यंत कुठल्याही गुन्हेगाराला अशा पद्धतीने शिक्षा झाली नाही, म्हणून पुन्हा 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 हे गुन्हेगार होत असतात. आणि हे गुन्हे होताना प्रत्येक वेळा आम्ही जनतेने फक्त मेणबत्त्या पेटवायच्या तर असं होणार नाही इथून पुढे. आणि ज्या न्यायदेवतेचं मंदिर आपण म्हणतो, पोलीस स्टेशनला आपण न्याय मागा जातो आणि शाळा जी विद्याचं माहेरघर म्हणतो, तो विद्याचं मंदिर म्हणतो, इथे जर आमची लाडकी लेक, आमची बहीण, आमची कन्या जर सुरक्षित नसेल तर विश्वास ठेवायचा कोणावर? असा या सरकारचा आम्ही निषेध करतो अतिशय तीव्र शब्दात. आणि इथून पुढे सामान्य जनतेला माझं म्हणणं आहे की काही पोलीस स्टेशन जोडलं जातात, ज्या ठिकाणी गुन्हेगार दिसेल त्या ठिकाणी त्याचा हिशोब चुकता करायचा, पुन्हा कायद्याकडे मागणीच करायची नाही आणि पोलिसांच्या हवाली तर असे गुन्हेगार द्यायचंच नाही. आणि आंदोलन म्हणतं की तुम्ही कोणीतरी मुद्दाम आंदोलन करते, अरे आमच्या मुलींवर वारंवार अत्याचार होत आहे, अमानुषपणे होत आहे, अजून किती दिवस तुमच्याकडे मेणबत्त्या पाठवायच्या आणि तुमच्याकडे मागणी मागायची? मला शिंदे सरकारला, बीजेपी सरकारला, शिंदेना आणि फडणवीसांना सांगणे, जरा जरी तुमच्यात नीतिमत्ता असेल ना, स्वतः राजीनामा देऊन खुर्ची खाली करा, एवढंच माझं मागणं आहे.
बलात्कार वगैरे अशा घटना घडत आहेत, तर म्हणजे घडत असतानाच आता अचानकमध्ये 3.5 वर्षाच्या मुलीवर आणि 4 वर्षाच्या मुलीवर बदलापूरमध्ये अशी चिमुरडीवर लैंगिक घटना घडल्या. त्यासाठी सरकारने लाडकी बहीण योजना करण्यापेक्षा सुरक्षित बहीण योजना ही केली तर चांगलंच होईल. कारण महिलांना असे पैशाचे आमिष दाखवण्यापेक्षा जर महिला जर सुरक्षित जर राहिल्या तर जनतेचंही कल्याण होईल आणि मुलींनाही सुरक्षा भेटेल. कारण दिवसेंदिवस हे प्रमाण वाढलेलं आहे. सरकारने या योजनाकडे लक्ष देण्यापेक्षा महिला सुरक्षित कशा राहतील याकडे लक्ष घातलं पाहिजे. परंतु काही महिला या पैशासाठी हपायला गेल्या आहे. सरकारने हा निर्णय देणं अगदी चुकीचं आहे, चुकीचं असं मी म्हणते. म्हणून त्याच्यासाठी सरकारने काहीतरी कठोर निर्णय केला पाहिजे आणि या आरोपीवर कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे.
जी घटना झाली ती अत्यंत निंदनीय आहे. तिचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे आणि कशा पद्धतीने निषेध करावा हे पण समजत नाही.
ज्या पोलिसांनी जे संरक्षणाची ज्यांची जबाबदारी आहे त्या पोलिसांकडे त्या मुलीचे आई वडील गेले, त्या दोन्ही मुलींचे, त्यांनी 11 तास त्यांची कंप्लेंट घेतली नाही. मग 11 तासाच्या आत त्यांना कोणाचे फोन येत होते का बुवा तुम्ही यांची कंप्लेंट घेऊ नका किंवा काय असं? कोण आहे? फडणवीसनी फोन केला होता का शिंदेनी केला होता? नाही, त्या कामाला ते बरे फोन करतात, ह्या कामाला सुद्धा त्यांनी केला असेल असं आम्हाला वाटतं. त्यांनी केला नसेल तर आनंदच आहे, परंतु त्यांनी केलाच असेल, कारण ती शाळा भाजपच्या संबंधित शाळा आहे असं आम्हाला समजलेलं आहे. त्यामुळे त्या शाळेवर काही कारवाई होऊ नये, शाळेची काही बदनामी होऊ नये म्हणून फडणवीस साहेबांनी त्याचा फोन केलेला असेल. आणि हे पाप ते कुठंच फेडू शकत नाही. लहान मुलींचं राजकारण चालूच राहणार आहे, राजकारण होतच राहणार आहे. पण 11 तास जे लेट केले त्या आई वडिलांना, तिथं तिची आई सुद्धा गरोदर आहे, तिला बाहेर बसून ठेवलं 11 तास आणि त्यामुळे जनक्षोभ हे झाला. आणि रेल्वे स्टेशनवर प्रवासी असतातच, मुंबई म्हणल्यावर रेल्वे स्टेशनवर लोकल गाड्यांना याला त्याला प्रवासी असतात, तो माप सगळा जमला, कारण रेल्वेच बंद झालेले होते त्याच्यामुळे. आणि हे म्हणतात का त्याच्यात राजकारण आणलं. अरे राजकारण आराम करावं तुम्ही आणलं. तुम्ही जर त्या पोलीस स्टेशनला लगेच पोलीस स्टेशननी लगेच कंप्लेंट घेतली असती तर एवढा उद्रेक झालाच नसता. हे महाराष्ट्राला एवढं हे गालबोट लागलंच नसतं, एवढं काळं तोंड झालंच नसतं महाराष्ट्राचं. पण तुमच्या ह्या नीतिमत्तेमुळे हे गालबोट लागलेलं आहे, तुमचंच काळं तोंड झालेलं आहे. त्या लहान मुली, त्या निष्पाप मुली, त्यांना काय समजतं? शाळेची पण जबाबदारी होती का त्यांनी कसे त्यातल्या त्यात शिंदे गटाचा जो नगराध्यक्ष आहे वामन म्हात्रे, तो एका महिला पत्रकाराला म्हणतो की तू अशी काही बातमी देते का जसं काही तुझ्यावरच बलात्कार झाला. त्याच्यावर कंप्लेंट दिली तरी अजून त्याला अटक झालेली नाहीये. याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाहीये. त्या नराधमाने जे कृत्य केलं ते केलं, परंतु हे जे बाकीचे आहे त्यांना सपोर्ट करणारे, आधी त्यांना फाशी दिली पाहिजे असं मी म्हणतो. कारण हे असे नालायक लोक जे फक्त पक्षासाठी, पक्ष कसा असो, तो फडणवीस नालायक आहे का शिंदे नालायक आहे याच्याशी घेणं नाही, पण तो पत्रकाराला म्हणतो का तू अशा काही बातम्या देते का? ते पत्रकाराचं बरोबर होतं ना. लहान मुलीवर अत्याचार झाला, ती महिला पत्रकार आहे, तिला ते तिची भावना ते राहणार संवेदना आहेच ना तिला, म्हणून तिने त्या बातम्या एकदम चांगल्या पद्धतीने दिल्या. तर तो आरामखोर म्हणतो का तुझ्यावर बलात्कार झाल्यासारख्याच बातम्या देते तू. त्याच्यावर कंप्लेंट केली, त्याला अजूनही अटक केलेली नाही आहे शिंदे सरकारने. त्याला पहिले अटक करा, मी तर म्हणतो त्याला पहिले फाशीवर लटकवला पाहिजे, नंतर आरोपीचं नंतर. आणि कायद्यात सुद्धा आता बदल केले पाहिजे. हे जे अशा ज्या घटना होत्यात बलात्काराच्या किंवा काय निर्गुण किंवा डायरेक्ट मारून टाकायचं मुलींना, हे ते, त्याच्यासाठी आता कायद्यात सुद्धा बदल केले पाहिजे. 21 दिवसाच्या आत त्याचा छडा लावून त्याला त्याच पद्धतीने मारलं पाहिजे, त्याच पद्धतीने खेचलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि आता कायदे पण आता एवढे सोपे नाही, कारण कालचे जे लोकांचा जनक्षोभ होता ते काय म्हणत होते, त्याला लगेच फाशी द्या. त्याच्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्ट जरी म्हटलो आपण तर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये सुद्धा 1 वर्ष लागतं.
किती घाई केली तरी. त्याच्यामुळे ते 21 ते तालिबानी कायदे किमान काही गुन्ह्यांसाठी तरी लागले पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि या शिंदे सरकारचा, या फडणवीसचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, आपण एकीकडे बघितलं तर अत्याचाराची घटना आहे आणि दुसरीकडे जे आंदोलक आंदोलन करत होते त्यांच्यावरती लाठी हल्ला होतो, कसं बघता या महाराष्ट्रामध्ये?
एकदम चुकीचं आहे, एकदम म्हणजे एकदम चुकीचं आहे. ते त्या मुली काही त्या ज्यांच्यावर अत्याचार झाला ते घरचे त्यांचे काही कोणी नातेवाईक नव्हते, हे पब्लिक होतं. पब्लिकचा उत्स्फूर्त ते जनक्षोभ होता, कारण ती घटना जितकी चीड आणणारी होती, त्या लहान लहान मुलींना काही समजत नाही, इतकी चीड आणणारी घटना होती. त्याच्यामुळे पब्लिक उत्स्फूर्तपणे ते हे करीत होतं आणि शांतपणे त्यांची फक्त मागणी काय होती का ह्या नराधमाला फाशी द्या. त्यांना समजून सांगायचं होतं, लाठीचार्ज करायची काही गरज नव्हती ना. वरून शिंदे म्हणतात का बाबा याच्यात राजकारण आहे, त्याला लाज वाटली पाहिजे शिंदेला. तो काय फक्त पैशावर आहे, 50 खोके एकदम ओके, त्याला काय त्याचं ते चालू आहे सगळीकडे. पण त्याला ह्या मुली बाळींवर काय अत्याचार होता हे त्याच्या तिथं झालेलं आहे ठाणे जिल्ह्यात, याची सुद्धा त्याला लाज वाटली पाहिजे. त्यांनी तर मी तर म्हणतो गृहमंत्र्यांनी पहिले राजीनामा दिला पाहिजे, कारण सिन्नरमध्ये घटना झाली, अकोल्यामध्ये का कुठं ते 6 मुलींवर ते यांनी हे केलं. मी तर म्हणतो ती पोर्न वेबसाईट आहे जी लहान मुलांची ती सेक्शुअल वेबसाईट आहे, ती पहिले महाराष्ट्रात तरी किमान बंद केली पाहिजे. हे आता स्वातंत्र्याचं किती दिवस तुम्ही तुंतुन जाणार, व्यक्ती स्वातंत्र्य व्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काही पाहिजे. लहान मुलांना ते समजत नाही काही नाही, ते लहान मुलं मग ते पाहून आणि मोठे माणसं तेच करतात ना, त्यांच्या डोक्यात तेच विचार वळत राहतात ते पाहून पाहून. त्याच्यामुळे अशी विकृती जन्माला येते आणि हे विकृत लोक असे निरपराध लोकांना त्रास देतात, निरपराध मुलींना त्रास देतात. त्यांचा म्हणावा तेवढा निषेध केला तेवढा थोडाच आहे, परंतु आता आपल्याला मर्यादा आहे, त्यामुळे आता फक्त तोंडी निषेध करून आम्ही थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन लहान चिमुरडी मुलीवर बलात्कार झाला. रेल्वे स्टेशनवर आंदोलकांनी आंदोलन सुरू केलं. आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न हिटलरशाहीने करण्यात आला. संपूर्ण इथं लोन महाराष्ट्रामध्ये पसरलं, मीडियाच्या मार्फत सगळ्यांपर्यंत हा विषय गेला. आणि तो विषय गेल्यानंतर आणि महाराष्ट्रामध्ये कुठं जरी बलात्काराचा प्रकार घडला तर सगळी मीडिया जागी होती, सगळे नेते जागी होतात. मी विशेष करून नितेश राणे यांना आव्हान करतो. नितेश राणे, आपण कोणत्या बिळामध्ये लपलात? फक्त जातीय तेढ निर्माण करण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या समाजामधल्या मुलीवर जर बलात्कार झाला, छेड झाली, दुसऱ्या समाजाचा जर मुलगा असेल तर आपण विशेष करून या सत्तेमध्ये असल्या कारणाने आपण पोलिसांवर दबाव आणतात, शिवीगाळ करून पोलीस अधिकाऱ्यांशी आपण बोलतात. मग आज ती मुलगी ज्या त्या मुलींवर बलात्कार झाला, मग आज आपण कोणत्या बिळात लपलात? आपला फोन का गेला नाही बदलापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये? आपल्याला फक्त जातीय तेढ निर्माण करायचं आहे.
संकटमोचन गिरीश महाजनजी, आपण काल त्या बदलापूरच्या स्टेशनवर गेलात, तिथं आपण विश्लेषण करत होतात का यामध्ये लाडकी बहीण सुरक्षा योजनेचे बोर्ड फडकलेत. अहो फडकणार आहेत. ज्या आंदोलनामध्ये आमच्या लाडक्या बहिणी होत्या त्यांच्यावर सुद्धा लाठी चार्ज करण्यात आला. कशा करता विश्लेषण करतात? आपण सत्तेमध्ये आहात. आपण फास्ट ट्रॅक कोर्ट चालवण्यापेक्षा लवकरात लवकर त्या आरोपीला काल पकडून आज सकाळपर्यंत त्याला फाशी झालीच पाहिजे होती. असा जर आपण कायदा केला तर निश्चितच येत्या काळामध्ये आमच्या सगळ्या लहान बहिणी असतील, लाडक्या मुली असतील, आमच्या महिला असतील, या सुरक्षित राहतील ना. आजचा हा जो आम्ही निषेध व्यक्त करतोय, आज आमच्या महिलांनी सांगितलंय आमच्या ताब्यात द्या. खऱ्या अर्थानं या नराधमांना, या गुन्हेगारांना महिलांनी ताब्यात घेऊन ज्या प्रकारे त्यांनी गुन्हा केला, त्यांनी तो गुन्हा त्या पीडिताला जो त्रास झाला त्याच प्रकारे त्याला सरेआम चौकात त्याला फाशी दिली गेली पाहिजे, त्याचप्रमाणे त्याचा जीव घेतला गेला पाहिजे, असं मी या निमित्ताने नमूद करतो. आणि पुन्हा एकदा मी या भाजप सरकार आणि मिंदे सरकारवर निषेध व्यक्त करतो. त्यांनी लवकर खुर्च्या खाली करा, अन्यथा या बलात्कार प्रकरणी जो गुन्हेगार आहे त्याला फाशी झालीच पाहिजे. जय हिंद.
महाराष्ट्रामध्ये बदलापूर ठाणे जिल्ह्यामध्ये कालची जी घटना घडली, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला आणि संबंधित नराधमांना फाशीची शिक्षा ताबडतोब सरकारने द्यावी अशी विनंती या ठिकाणी केलेली आहे. खरं तर या महाराष्ट्रामध्ये जे मिंदे सरकार आहे आणि त्या मिंदे सरकारचा जो चालक आहे देवेंद्र काका, हा त्या लोकसभेच्या निवडणुकीतल्या पराभवाने थोडासा त्याचा भ्रमिष्ट झालेला आहे आणि तो भ्रमिष्ट झाल्यामुळे गृहमंत्री असून सुद्धा त्याचं राज्यावर कुठे लक्ष नाही. आपण जर पाहिलं तर सरकारच्या तिजोरीतले पैसे होऊन तो आता लाडकी बहीण योजना राज्या राज्यात घेऊन, राज्याच्या जिल्ह्या जिल्ह्यात घेऊन हिंडतोय आणि लाडक्या बहिणींना मी काहीतरी पैसे देतोय म्हणून काहीतरी ढोंग नाटक करतोय. एका बाजूला 3 वर्ष 4 वर्ष वयाच्या मुलीवर बलात्कार होतो, गृहमंत्री करतोय काय? आणि या देवेंद्र काकाकडे कितीतरी मंत्रालयाचे खाते स्वतःकडे आरक्षित केलेले. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो की महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेला देवेंद्र काकारूपी काळा डाग या निवडणुकीत लोकसभेला जसा गाडला तसा भविष्यातल्या निवडणुकीत आपल्याला गाडावा लागणार आहे. कारण शेवटी लोकशाही राज्यामध्ये एखाद्या आरोपीला शिक्षा करायची तर भाऊंनी सांगितले की फास्ट ट्रॅक, फास्ट ट्रॅक म्हणजे किती दिवसात त्याचा निर्णय लागणार आहे. आज जर आपण पाहिलं तर राज्याच्या सत्ता संघर्षामध्ये ज्या गद्दाऱ्या झाल्या, मुळात तो राहुल नार्वेकर त्या ठिकाणी जो विधानसभेचा अध्यक्ष तोच बेकायदेशीर आहे. याचा जर निकाल जर सुप्रीम कोर्ट 2-2 वर्ष जर देत नसेल तर या देशातील जनतेला काय न्याय मिळणार आहे? आणि म्हणून या देशात जर न्याय प्रस्थापित व्हायचा असेल तर या ठिकाणी निश्चितपणाने आरोपीवर कारवाई करायची असेल तर कायदा हातात घेणं त्यासाठी पर्याय नाही. पण आज राज्यकर्ते या लोकांना पाठीशी घालताय. आता मिंदेंचा भाऊ बोलले, हा मिंदे म्हणजे हा इतका गद्दार आहे की ज्यांनी यांना उभं केलं, रिक्षा चालक म्हणून असणाऱ्या व्यक्तीला एवढ्या राज्याच्या एवढ्या नगरविकास खात्यापर्यंत पोहोचवलं, पण स्वतःच्या स्वार्थापोटी यांनी ज्या उद्धव साहेब आणि बाळासाहेब त्यांच्याशी सुद्धा गद्दारी केली. अशा नालायक लोकांच्या हाती या देशाचा राज्याचा जो कारभार आहे त्याच्यामुळे आज आपल्यावर वेळ आलेली आहे. आणि म्हणून जनतेनं संयम ठेवावा आणि या आरोपीला सरकारने त्वरित त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करून त्याला फास्टॅगवर घेऊन आणि त्याला फाशीची शिक्षा द्यावी.